शिक्षण मंत्रालयाचा कारभार नवीन शिक्षण मंत्र्यांनी हातात घेतल्यानंतर आज मंत्रालयामध्ये शिक्षकांच्या संघटना, अधिकारी व शिक्षण मंत्र्यांमध्ये झालेल्या पहिल्याच बैठकीमध्ये राज्यासाठी महत्त्वाचे तीन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत व शिक्षण मंत्र्यांनी काही महत्त्वाच्या विषयावरती तातडीचे आदेश दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. विद्यार्थ्यांचे ओझे कमी करण्यासोबतच शिक्षकांवरील शाळाबाहेरील कामांचा ताण कमी करण्याची ग्वाही शालेय शिक्षणमंत्री दादाभुसे यांनी दिली आहे. शिक्षकांना निवडणुका, शासकीय सर्वेक्षण आणि इतर कामांचा ताण सहन करावा लागतो, ज्यामुळे शिक्षकांमध्ये नाराजी आहे. या समस्येची दखल घेत शिक्षणमंत्र्यांनी शिक्षक आणि अधिकारी यांची एक बैठक घेतली. शिक्षकांसोबतच्या बैठकीत दादाभुसे यांनी विद्यार्थ्यांसारख्याच शिक्षकांच्या अतिरिक्त कामाचे ओझे कमी करण्याचे आश्वासन दिले. शिक्षकांना निवडणुका, शासकीय सर्वे आणि इतर कामांसाठी ताण दिला जातो, यावर काय उपाय करता येईल यावरतीही त्यांनी विचार केला. आश्वासन दिल्यानंतर लवकरच शिक्षक संघटनांसोबत चर्चा करून त्यांची पेन्शन संबंधीची समस्या सोडवण्यात येईल आणि शाळेतील अतिरिक्त कामे कमी करण्याबाबत विचार करण्यात येईल. तर शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करणार. राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार केला जाईल. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्याशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरवले जातील, अशी माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाभुसे यांनी दिली. नाशिक जिल्ह्यात दोनशेपेक्षा जास्त आदर्श शाळा आहेत. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती, ई शाळा सुरू करणे अशा अनेक उपक्रमांचा आरंभ करण्यात येईल, असेही ते म्हणाले. ज्या संवेदनेने त्यांनी शिक्षण विभागाची जबाबदारी दिली आहे ते एक मोठे आव्हान आहे. मात्र सर्व विभाग मिळून झपाटून काम करतील. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून उत्तम काम करण्याचा प्रयत्न करेल, असेही दादाभुसे यांनी स्पष्ट केले. तर शाळेच्या दारी शिक्षण मंत्री, त्यांचा कार्यकाल रिझल्ट ओरिएंटेड असेल. येणाऱ्या काळात शिक्षणमंत्री आणि शिक्षण विभाग शाळांमध्ये नियमितपणे भेट देतील, असेही शालेय शिक्षण मंत्री दादाभुसे यांनी स्पष्ट केले. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण एकत्र करून करणार आहोत, असेही भुसे पुढे म्हणाले.